लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात आत्तापासूनच उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत असतानाच एप्रिल ते जून महिन्यादरम्यान तीव्र उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिलेला आहे. यंदाच्या तीव्र उन्हाळ्यात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, ओडिशा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यांना उष्णतेच्या लाटेचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश वगळता इतर राज्यांमध्ये गव्हाच्या पिकावर उष्णतेच्या लाटेचा परिणाम होणार नसल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. देशात लोकसभा निवडणूक 7 टप्प्यात पार पडत असतानाच हवामान विभागानं उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. IMDचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी याबाबत माहिती दिली आहे. एप्रिल ते जून महिना हा अतिशय उष्ण असेल. बहुतांश भागात कमाल तापमान हे सामान्यपेक्षा अधिक उष्ण राहील. तसंच मध्य आणि पश्चिमेकडील राज्यांवर या उष्णतेचा वाईट परिणाम होऊ शकतो. हिमालयीन राज्य, ईशान्य भारत आणि उत्तर ओडिशा राज्यात तापमान कमालपेक्षा कमी किंवा बरोबरीचे राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या काळात मतदारांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागू शकतो, असं महापात्रा यांनी म्हटलंय. निवडणूक काळात मतदार आणि निवडणूक कर्मचाऱ्यांना उष्णतेच्या लाटेमुळे आरोग्याच्या समस्या देखील जाणवू शकतात. एप्रिल जून दरम्यान मैदानी भागात बहुतेक ठिकाणी सामान्य उष्णतेच्या लाटेचे दिवस राहतील. देशाच्या विविध भागांमध्ये 10 ते 20 दिवस उष्ण लाट येऊ शकते. विशेषतः गुजरात, मध्य महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, ओडिशा, उत्तर छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यांना उष्णतेच्या लाटेचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता महापात्रा यांनी व्यक्त केली आहे. मध्य भारत आणि उत्तरेकडील मैदानी भागात तथा दक्षिण भारतात एप्रिलमध्ये सामान्यपेक्षा अधिक दिवस उष्णतेची लाट राहील. या राज्यात 1 ते 3 दिवसाच्या तुलनेत 2 ते 8 दिवस उष्णतेची लाट उसळणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. दरम्यान आगामी 2.5 महिन्यात भारताला अत्यंत प्रतिकूल हवामानाचा सामना करावा लागेल, तरीही देशातील 1 अब्ज लोक मतदानाचा हक्क बजावतील, अशी प्रतिक्रिया केंद्रीय भूविज्ञान मंत्री किरेन रिजिजू यांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.